नमस्कार. या मैदानात आज अंभेरीच्या काय टॉपच्या गाड्या होत्या आणि नक्कीच टॉपच्या गाड्यासुद्धा होत्या आणि टॉपची बैलंसुद्धा होती आणि त्या मैदानामध्ये फायनलचे मानकरी कोण झालेले आहेत तर तुम्हाला सांगतो. आणि नक्कीच आज या बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूरचा फायनल जो होता तो सेमी सेमी म्हणजेच कडनं होता, फायनल जो होता तो कडन होता. नक्कीच काय असं होतं काय समजेना झाले, परंतु असं चला या बैलगाडा क्षेत्रामधील आज प्रथम क्रमांकाचा मानकरी जो मिळवलेला आहे तो मला असं वाटते बाहुल्या आणि गजा या जोडीनं पटकवलेला आहे. काही गाडी पळाली, पब्लिकनं गाडी होती, परंतु असो शेवटी फाटीसुद्धा व्यवस्थित असावं लागतात, कारण की बकासूरची फाटी जी आहे ती व्यवस्थित असेल किंवा नसेल तिथून मला वाटतं एकच सेमी क्रमांक 1 काढला आहे तिथं पब्लिकनं काढला आहे. परंतु असो चला चांगली गाडी पळाली रायबाची त्यावेळेस सेमीला. परंतु असो फायनलचे निकाल मी तुम्हाला सांगतोय. निकालामध्ये कोणकोणते बैल फायनलमध्ये गोलाला तर राहिलेले आहेत. निकाल काही असेल, कितवा नंबर कोणाचा असेल हे काही माहीत नाही, परंतु फायनलमध्ये राहिलेल्यांच्या गाड्यांची नावे सांगतोय मी तुम्हाला. किनवीकरांचा रायबा, ज्या बैलानं संबंध महाराष्ट्रात स्वराज आणि रायबा ही जोडी सतत पळत असते मैदानामध्ये, परंतु आज ज्या रायबाचा पैरा होता तो भाकरवाडीकरांचा साहेबराव, जो आता सध्या फॉर्ममध्ये आहे, असा हा साहेबराव यासोबत होता. आणि नक्कीच काय डोळ्याचं पारणं फेडलं, गट सेमी आणि फायनलमध्ये आज चांगलाच गुलाल घेतला. गट सुट्टा होता, सेमीला चांगलाच निकाल घेतला आणि नक्कीच फायनल जो आहे तो पब्लिकनं गाडी पळवते, एक नंबर फाटीवरून गाडी पळाली. नक्कीच आज फायनलमध्ये या जोडीने गुलाल घेतलेला आहे. खूप साऱ्या शुभेच्छा बाहुल्या आणि गजा या जोडीनं आज एक नंबरचा मान पटकवलेला आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. रायफल आणि अर्जुन या जोडीनं आज खरंच डोळ्याचं फार न फेडलं. उंबरगाव तारगावची ही जोडी पळाली होती आणि लखन ड्रायव्हर यावरती गाडीवरती ड्रायव्हर होते आणि नक्कीच डोळ्याचं या सुद्धा जोडीनं पारणे फेडलं होतं. काय सुट्टा निकाल घेतला होता आणि ही गाडी सेमी क्रमांक 3 मधून पळाली होती आणि नक्कीच खूप खूप छान गाडी पळाली. सुंदर अशा शुभेच्छा या गाडीला. आजच्या मैदानामध्ये काय गाडी पळाली या राणा आणि वॉन्टेडची, आणि या गाडीनं आज सेमीलाच दाखवून दिलं होतं की काय गाडी पळाली. वा, मस्तच मस्तच वॉन्टेड आणि राणाची गाडी. आणि ही गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी पळवलेली होती आणि नक्कीच प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकर सबंध महाराष्ट्राला माहीत आहे, सलगरी किंग म्हणून ओळखली जातात या बैलगाडा क्षेत्रामध्ये. कोणतेही कितीही टॉपचे बैलगाडी मालक असू द्या, बैल असू द्यात, ड्रायव्हर असू द्या, परंतु कोणतेही जर खालची जर 1-2 नंबरची जर गाडी असेल ना, त्या गाडीला एक नंबर करण्याची धमक त्यांच्यामध्ये आहे ना. नक्कीच आज त्यांनी सुद्धा गुलाल घेऊन वॉन्टेड आणि राजाला दाखवून दिले की या दोन्ही जोडीला की प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर काय चीज आहेत. आणि नक्कीच बक्षिसांचा खूप वर्षाव झाला त्यांच्या आज सेमीफायनलमध्ये. परंतु असो हे आज गुलालाचं पात्र होते आणि नक्कीच फायनलच्या फेऱ्यामध्ये ही गाडी होती. आणि नक्कीच कितवा क्रमांक आला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा वॉन्टेड आणि राजाचा. आणि खूप खूप शुभेच्छा वॉन्टेड आणि राजाला. या मैदानामध्ये बजरंग आणि आमदार ही सुद्धा जोडी होती आणि नक्कीच बजरंग आता सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे तो काय काय पळतोय तो खोंड. आणि नक्कीच आणि आमदार सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, आमदार जो आहे तो सध्या महाराष्ट्रात चर्चेमध्ये आहे, सध्या गुलालामध्ये सतत आहे, बजरंगसुद्धा गुलालामध्ये आहे. नक्कीच अशी सातत्यपूर्ण कामगिरी करत राहू. या बैलांनी, गरिबांची बैल असो किंवा श्रीमंतांची असो, या बैलांनी संबंध महाराष्ट्रात आपल्या मालकाचं नाव संबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचावं, कारण की ते पळतील त्यावेळेसच मालकाचं नाव होईल संबंध महाराष्ट्रामध्ये. आणि नक्कीच बजरंग आणि आमदार यांनी काय आज पळ दाखवला आणि त्या पळाच्या जोरावरती आज त्यांनी गुलाल हा मिळवलेला आहे. नक्कीच कितवा क्रमांक मिळवला ते नक्कीच तुम्ही कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आजच्या मैदानामध्ये साई आणि देवाभाई ही सुद्धा जोडी एक चर्चेचा विषय ठरली. काय गाडीनं सुट्टा गट सेमी काढला होता आणि फायनलमध्ये गुलाल हा 100% घेतला. आणि नक्कीच ड्रायव्हर कोण होते अजून काय मला माहीत नाही, परंतु कमेंट्समध्ये सांगा यासुद्धा गाडीनं आज कितवा क्रमांक मिळवलेला आहे. आणि नक्कीच अशीच गाडी जर पळत राहिली तर चांगलेच पुसेगावच्या मैदानाची चांगली तयारी होईल. आणि नक्कीच आज मैदानामध्ये रायफल आणि अर्जुन यासुद्धा जोडीनं काही कमाल पळाली जोडी, ही सुद्धा जोडी चांगलीच पळाली. अर्जुन कोणता आहे मला माहीत नाही, रायफलसुद्धा कोणते आहे माहीत नाही, परंतु हे जोडी गट सुट्टा काढला, सेमी सुट्टा, फायनलसुद्धा चांगलाच थोडासा टाकाटाकी झाली, परंतु खेळ आहे, खेळामध्ये हार आणि जीत होत राहते. खूप खूप शुभेच्छा रायफल आणि अर्जुनला. आणि या मैदानामध्ये आज बकासुर एक नंबरच्या फाटीवरती होता आणि नक्कीच प्रबळ दावेदार होता. गाडी जर आत न लागली असते तर निकाल कदाचित वेगळा असता बकासूरचा, परंतु असो बाब्याने सुद्धा चांगली साथ दिली आणि नक्कीच अशीच मैदानं चांगली उजाडासकटा फायनल होण्याची गरज आहे. आणि नक्कीच बकासूरचा काय होते प्रॉब्लेम मला काय समजेना, प्रॉब्लेम म्हणजे नक्की काय, नशीब साथ देत नाही. सुनील मोरे सरकारने सांगितलं, मलाच आता कसं तरी वाटते चिठ्ठी काढताना, कारण की बकासूरची चिठ्ठी पब्लिकनंच निघते, काय झाले काय समजेना. असो चला, नशिबाचा भाग आहे. त्या बैलाच्या नावावरती खूप सारे विक्रम आहेत, तो विक्रम तोच मोडू शकतो आणि कोणीच मोडू शकत नाही. लखन आणि हा बैलगाडा क्षेत्रातील देव आत्ता एक सध्या टॉपमध्ये फॉर्ममध्ये आहेत. खूप साऱ्या शुभेच्छा, आजच्या मैदानात चांगलं मैदान पार पडलं. धन्यवाद.